चला रेडी का?
साहेब, आज पुण्यात आहात, भिडेवाडा आणि पुणेवाड्याची ती पाहणी सगळी करणार आहे, काय नेमकं आहे त्या जे आता अपडेट?
नाही, असं आहे ना की शेवटी जे आहे आपण जोपर्यंत त्याच्यावर सतत लक्ष देत नाही तोपर्यंत जे आहे की या कामाला गती प्राप्त होत नाही. काय, त्यामुळे एकदा मी ठरवलं की आपण गेलं पाहिजे. भिडेवाड्याचं काम सुरू आहे, आता त्यानिमित्तानं तिथे म्युनिसिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील काय, आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहतील. त्याचबरोबर फुलेवाड्याचा जो विस्तार म्हणजे जो करायचा आहे, कारण तिथं आपण पाहिलं मिटिंगला सुद्धा जागा नाही आहे, सगळीकडे जे आहे ते घरं आहेत. मग त्या घरांना जे आहे कॉम्पेन्सेशन देऊन तर त्यांच्या घराची इतरत्र सोय करून ती जागा मोकळी कशी करता येईल हा प्रयत्न गेली कित्येक वर्ष आम्ही करतो आहोत. आणि मग आता जे रिसेंटली जे आहे सरकारनं 200 कोटी रुपयाचं जे आहे GR काढला, त्याच्यामध्ये प्रत्येकी 450 फुटाचं काहीतरी घर वगैरे जे आहे प्रत्येकाला देऊन असे किती घरं आहेत, काय आहे, कोणाला किती खर्च वगैरे असं सगळा 200 कोटी रुपयाचा त्यांनी जो आहे एकूण खर्च काढलेला आहे आणि त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे. आता फक्त ह्या इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला जास्तीत जास्त ते कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आलं की बा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण सतत राहिलो तर ते कामं लवकर व्हावी ही अपेक्षा आलो होतो. आणि परत त्याला त्या उद्या काय जाधवर
जाधवर
इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे, आणि त्यांनी सांगितलं की संजय आवटे तुमची मुलाखत घेणार वगैरे, विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम उद्या आहे, तर तो घेतला होता मी. त्याच्यामुळे मग त्याला जोडून जे आहे म्हटलं हे पण आपली दोन कामं जे आहेत आपली बघावी आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात वगैरे चालले.
साहेब, मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची बी एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते, तर चंद्रकांत पाटील म्हणतायत की मीही त्या सुवर्ण क्षणाची वाट पाहतो.
मग चांगली गोष्ट आहे ना, सुवर्ण क्षण आहे ना, मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे. असल्या सुवर्ण क्षणाची मग आता मी काय सांगू त्याच्यावर.
शिवसेना उबाठा आणि भाजपच्या युतीबाबत
आधीच तीन पक्ष एकत्र आहे, आधीच तीन.
उद्धव ठाकरेंसोबत युती व्हावी असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं.
कोणाचं?
मिलिंद नार्वेकरांचं.
मिलिंद
मिलिंद नार्वेकर म्हणाले आणि ते या सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय.
तुम्हाला असं वाटतंय का की होईल युती वगैरे?
कोणाची?
शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजप.
शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा यावं.
ठाकरे सेना आणि भाजप पुन्हा एकत्र यावं असं एक.
असं आहे बरं, आता मला काही कल्पना नाही,
हां.
चंद्रकांत दादा म्हणतायत सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय त्या युतीच्या.
मला काही कल्पना नाही, ते काय म्हणाले हे मला माहिती नाही.
त्याचा उद्देश काय विचारण्याचा मिलिंद नार्वेकर यांचा तेही मला माहीत नाही. काय आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत ते ठरवतील, मला काही कल्पना नाही त्याची.
संजय राऊतांनी बी देखील साहेब त्याच्यावर सूचक विधान केलेलं आहे. पुढल्या घडामोडी काय घडणार ते आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, संजय राऊत म्हणताय साहेब.
ठीक आहे.
हे 25
साहेब, खरं
आता ते
तारखेला.
तर ladki bahin yojana,
प्रत्येकजण काय काय म्हणतो मला काय माहिती, मी ते मला माहिती नाही, उद्देश काय तो मला माहिती, मी काय सांग.
ladki bahin yojana जी उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे खरं तर अडथळे आले. पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला. आत्ता खरं तर परप्रांतीय म्हणजे इतर राज्यातील महिलांनी त्याचा मोबदला घेतल्याचं समोर आलंय.
हे नको रे यार, माझ्या.
कसं बघता सगळ्याकडे?
हे बघा, एक आहे त्यावेळेला जे आहे
TV9 खाली करा ना बूम.
काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा, कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता. परत कार्यकर्ते जे होते, कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले. ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते, काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत. म्हणजे मला त्यातले जे काय आठवतं की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात, त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावी किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं, म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं, म्हणजे साधारणतः ते गरीब आहेत असं दर्शवतं. तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर, त्या अटी, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि मग त्यावेळेला जे आहे ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना. आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एका 10-15 दिवसापूर्वी एक मला विचारलं तर मी सांगितलं होतं, आता त्यांना ते पैसे त्यांनी घेतले, कदाचित त्यांचा तो हक्क नव्हता, परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नये, कारण काही काही लाखामध्ये ती संख्या असेल. एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बुवा आता झालं ते संपलं, पण आता यापुढे सुद्धा हे आमच्या अटी आहेत, ह्या अटीच्या मध्ये बसत असेल तरच तुम्ही ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा, अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा, असे काहीतरी हे केलं पाहिजे. पण एक जण एक म्हणतो, एक जण म्हणतो वसूल करणार, एक म्हणतो नाही वसूल करणार, एक म्हणतो काय काय काय, आता मलाच माहिती नाही की नक्की काय. पण माझं ही सूचना आहे बुवा की लोकांना तुम्ही सगळीकडे काही वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या 4 अटी आहेत का 5 अटी आहेत, याच्या बाहेर जे असतील त्याने कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्तीने.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे.
25 तारखेला सुनावणी आहे साहेब.
हां,
नाशिकच्या पालकमंत्री अगोदर जाहीर करण्यात आलं, त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली, वाद सुरू आहे.
नाशिकच्या पालकमंत्री
ते मला काय माहिती, मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही, तर मला काय माहिती आहे आता.
तुम्ही मंत्री असता तो वाद झाला नसता ना साहेब?
हां,
तुम्ही मंत्री असता तर वाद झाला नसता असं वाटत नाही.
अरे असं काय हे असतं ते नसतं झालं, ते हायपोथेटिकल, त्याला काय
पण सर, साहेब, बाकीच्या ठिकाणी पालकमंत्री आता डीपीडीसीच्या बैठकी सुरू झाली साहेब.
चला चलो.
सर, 25 तारखेला ओबीसीच्या
साहेब,
जरांगेंचं उपोषण
आरक्षणाची सुनावणी आहे.
डीपीडीसीच्या
आज सुटतंय जणू, सरकार कोणी गेलं नाही. म्हणजे मागच्या वेळेस हाताळताना तुम्हाला माहिती काय झालं, आता ते व्यवस्थित टॅकल होतं, म्हणजे ते सगळं काय
आता मला काय माहिती आहे, मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललेलं आहे.
ते स्वतःहूनच सोडतायत साहेब, स्वतःहूनच
त्यांना एवढा रिस्पॉन्स मिळत नाही असं दिसतंय.
काल सलाईन काल
उपोषण सोडतायत.
सलाईन आज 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 सोडणार आहे उपोषणा सगळं.
सलाईन लावली, आज सोडताय परत दुपारपर्यंत.
चला, शुभेच्छा.
सर तुम्ही एक
25 तारखेला सुनावणी आहे सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत.
आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ शकतं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं OBCचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होत आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे.
साहेब, बीड प्रकरणावरती खरं तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचा मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर मागणी होती, राजीनामा झाला पाहिजे. आज दादा तिथं जाऊन म्हणतात की जर खंडणी प्रकरणात कोणी मला सापडलं तर मी मोका लावेन, तर ते काय सगळं.
आता खूप लोक बोलत आहेत त्याच्यावर, मी काय बोलू शकतो.
भुजबळ साहेब, तुम्ही आधी हिंदुत्व होतात, सुरुवातीच्या काळामध्ये राजकारणाची सुरुवात तुमची हिंदुत्वाने झाली, नंतर तुम्ही.
झालं, चला रेडी का?
साहेब, आज पुण्यात आहात, भिडेवाडा आणि पुणेवाड्याची ती पाहणी सगळी करणारे, काय नेमकं आहे त्या जे आता अपडेट?
तर असं आहे ना की शेवटी जे आहे आपण जोपर्यंत त्याच्यावर सतत लक्ष देत नाही तोपर्यंत जे आहे ते या कामाला गती प्राप्त होत नाही. काय त्यामुळे एकदा मी ठरवलं की आपण गेलं पाहिजे. भिडेवाड्याचं काम सुरू आहे, आता त्यानिमित्तानं त्याचे म्युनिसिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील काय आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहतील. त्याचबरोबर फुलेवाड्याचा जो विस्तार म्हणजे जो करायचा आहे, कारण तिथं आपण पाहिलं मिटिंगला सुद्धा जागा नाही आहे, सगळीकडे जे आहे ती घरं आहेत. मग त्या घरांना जे आहे कॉम्पेन्सेशन देऊन तर त्यांच्या घराची इतरत्र सोय करून ती जागा मोकळी कशी करता येईल हा प्रयत्न गेली कित्येक वर्ष आम्ही करतो आहोत. आणि मग आता जे रिसेंटली जे आहे सरकारनं 200 कोटी रुपयाचं जे आहे GR काढला, त्याच्यामध्ये प्रत्येकी 450 फुटाचं काहीतरी घर वगैरे जे आहे प्रत्येकाला देऊन असे किती घरं आहेत, काय आहे, कोणाला किती खर्च वगैरे असं सगळा 200 कोटी रुपयाचा त्यांनी जो आहे एकूण खर्च काढलेला आहे आणि त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे. आता फक्त ह्या इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला जास्तीत जास्त ते कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आलं की बा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण सतत राहिलो तर ते कामं लवकर व्हावी ही अपेक्षा अडवतो. आणि परत त्याला त्या उद्या काय जाधवर
जाधवर इन्स्टिट्यूट.
इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे, आणि त्यांनी सांगितलं की संजय आवटे तुमची मुलाखत घेणार वगैरे, विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम उद्या आहे, तर तो घेतला होता मी. त्याच्यामुळे मग त्याला जोडून जे आहे म्हटलं ही पण आपली दोन कामं जे आहेत आपली बघावी आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात वगैरे चालले.
साहेब, मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची बी एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते, तर चंद्रकांत पाटील म्हणतायत की मीही त्या सुवर्ण क्षणाची वाट पाहतो.
मग चांगली गोष्ट आहे ना, सुवर्ण क्षण आहे ना, मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे. असल्या सुवर्ण क्षणाची मग आता मी काय सांगू त्याच्यावर.
शिवसेना उबाठा आणि भाजपच्या युतीबाबत
आधीच तीन पक्ष एकत्र आहे, आधीच तीन.
उद्धव ठाकरेंसोबत युती व्हावी असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं.
कोणाचं?
मिलिंद नार्वेकरांचं.
मिलिंद
मिलिंद नार्वेकर म्हणाले आणि ते या सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय.
तुम्हाला असं वाटतंय का की होईल युती वगैरे?
कोणाचे?
शिवसेना आणि भाजप.
शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजप.
शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा यावं.
ठाकरे सेना आणि भाजप पुन्हा एकत्र यावं असं एक.
असं आहे बरं, मला काही कल्पना नाही,
हां.
चंद्रकांत दादा म्हणतायत सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय त्या युतीच्या.
मला काही कल्पना नाही. ते काय म्हणाले हे मला माहिती नाही. त्याचा उद्देश काय विचारण्याचा मिलिंद नार्वेकर यांचा तेही मला माहीत नाही. काय आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहेत ते ठरवतील, मला काही कल्पना नाही त्याची.
संजय राऊतांनी बी देखील साहेब त्याच्यावर सूचक विधान केलेलं आहे. पुढल्या घडामोडी काय घडणार ते आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, संजय राऊत म्हणताय साहेब.
ठीक आहे,
ते 25
साहेब, खरं
आता ती
तारखेला.
तर ladki bahin yojana,
प्रत्येकजण काय काय म्हणतो मला काय माहिती, मी ते मला माहिती नाही, उद्देश काय तो मला माहिती, मी काय सांग.
ladki bahin yojana जे उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे खरं तर अडथळे आले. पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला. आत्ता खरं तर परप्रांतीय म्हणजे इतर राज्यातील महिलांनी त्याचा मोबदला घेतल्याचं समोर आलंय.
हे नको रे यार, माझ्याकडे.
कसं बघता सगळ्याकडे?
हे बघा, एक आहे त्यावेळेला जे आहे
TV9 खाली कर ना बूम.
काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा, कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता. परत कार्यकर्ते जे होते, कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले. ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते, काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत. म्हणजे मला त्यातले जे काय आठवतात की एका घरामध्ये फक्त 2च महिला असाव्यात, त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावी किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं, म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं, म्हणजे साधारणतः ते गरीब आहेत असं दर्शवतं. तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर, त्या अटी, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि मग त्यावेळेला जे आहे ते ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना. आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एका 10-15 दिवसापूर्वी एक मला विचारलं तर मी सांगितलं होतं, आता त्यांना ते पैसे त्यांनी घेतले, कदाचित त्यांचा तो हक्क नव्हता, परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नये. तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल. एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बुवा आता झालं ते संपलं, पण आता यापुढे सुद्धा हे आमच्या अटी आहेत, ह्या अटीच्या मध्ये बसत असेल तरच तुम्ही ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा, अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा, असे काहीतरी हे केलं पाहिजे. पण एक जण एक म्हणतो, एक जण म्हणतो वसूल करणार, एक म्हणतो नाही वसूल करणार, एक म्हणतो काय काय काय, आता मलाच माहिती नाही की नक्की काय. पण माझं ही सूचना आहे बुवा की लोकांना तुम्ही सगळीकडे काही वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या 4 अटी आहेत का 5 अटी आहेत, याच्या बाहेर जे असतील त्यांनी कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्तीने.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे.
25 तारखेला सुनावणी आहे सर.
हां,
नाशिकच्या पालकमंत्री अगोदर जाहीर करण्यात आलं, त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली, वाद सुरू आहे.
नाशिकच्या पालकमंत्री
तर मला काय माहिती, मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही, तर मला काय माहिती आहे हां,
तुम्ही मंत्री असता तर वाद झाला नसता ना साहेब? तुम्ही मंत्री असता तर वाद झाला नसता असं वाटत नाही.
अरे असं काय हे असतं ते नसतं, सध्या हायपोथेटिकल त्याला काय.
पण सर, साहेब, बाकीच्या ठिकाणी पालकमंत्री आता डीपीडीसीच्या बैठकी सुरू झाली साहेब.
ओके चला,
सर, 25 तारखेला ओबीसीच्या
साहेब,
जरांगेंचं उपोषण
आरक्षणाची सुनावणी आहे.
डीपीडीसीच्या.
आज सुटतंय जणू, सरकार कोणी गेलं नाही. म्हणजे मागच्या वेळेस हाताळताना तुम्हाला माहिती काय झालं, आता ते व्यवस्थित टॅकल होतंय. म्हणजे ते सगळं काय
आता मला काय माहिती आहे, मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललेलं आहे.
ते स्वतःहूनच सोडतायत आता,
त्यांना एवढा रिस्पॉन्स मिळत नाही असं
हां,
स्वतःहूनच
दिसतंय.
काल सलाईन
उपोषण सोडतायत.
सलग आज सोडणार आहे उपोषणा सगळ्यात.
काल सलाईन लावली, आज सोडतायत दुपारपर्यंत.
चला, शुभेच्छा.
सर, तुम्ही एक
25 तारखेला सुनावणी आहे सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत.
आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ शकतं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं OBCचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होत आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे.
साहेब, बीड प्रकरणावरती खरं तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचा मोठं नाट्य, अजूनही त्याच्यावर मागणी होती राजीनामा झाला पाहिजे. आज दादा तिथं जाऊन म्हणतात की जर खंडणी प्रकरणात कोणी मला सापडलं तर मी मोका लावेन, तर ते काय सगळं?
आता खूप लोक बोलत आहेत त्याच्यावर, मी काय बोलू
भुजबळ साहेब, तुम्ही आधी हिंदुत्व होतात, सुरुवातीच्या काळामध्ये राजकारणाची सुरुवात तुमची हिंदुत्वाने झाली, नंतर तुम्ही
झालं, चला रेडी का?
साहेब, आज पुण्यात आहात, भिडेवाडा आणि पुणेवाड्याची ती पाहणी सगळी करणार आहे, काय नेमकं आहे त्या जे आता अपडेट?
नाही, असं आहे ना की शेवटी जे आहे आपण जोपर्यंत त्याच्यावर सतत लक्ष देत नाही तोपर्यंत जे आहे ते या कामाला गती प्राप्त होत नाही. काय त्यामुळे एकदा मी ठरवलं की आपण गेलं पाहिजे. भिडेवाड्याचं काम सुरू आहे, आता त्यानिमित्तानं तिथे म्युनिसिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील काय आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहतील. त्याचबरोबर फुलेवाड्याचा जो विस्तार म्हणजे जो करायचा आहे, कारण तिथं आपण पाहिलं मिटिंगला सुद्धा जागा नाही आहे, सगळीकडे जे आहे ते घरं आहेत. मग त्या घरांना जे आहे कॉम्पेन्सेशन देऊन तर त्यांच्या घराची इतरत्र सोय करून ती जागा मोकळी कशी करता येईल हा प्रयत्न गेली कित्येक वर्ष आम्ही करतो आहोत. आणि मग आता जे रिसेंटली जे आहे सरकारनं 200 कोटी रुपयाचं जे आहे GR काढला, त्याच्यामध्ये प्रत्येकी 450 फुटाचं काहीतरी घर वगैरे जे आहे प्रत्येकाला देऊन असे किती घरं आहेत, काय आहे, कोणाला किती खर्च वगैरे असं सगळा 200 कोटी रुपयाचा त्यांनी जो आहे एकूण खर्च काढलेला आहे आणि त्याला म्हणजे मान्यता दिलेली आहे. आता फक्त ह्या इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्याला जास्तीत जास्त ते कामं लवकर कशी करून घ्यायची हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आलं की बा आहे कोणतरी कोणतरी पाठीमागे आपण सतत राहिलो तर ते कामं लवकर व्हावी ही अपेक्षा आलो होतो. आणि परत त्याला त्या उद्या काय जाधवर
जाधव
इन्स्टिट्यूट जे आहे ते मुंबईला आले होते त्यांचे प्रमुख सगळे, आणि त्यांनी सांगितलं की संजय आवटे तुमची मुलाखत घेणार वगैरे, विद्यार्थ्यांचा तो कार्यक्रम उद्या आहे, तर तो घेतला होता मी. त्याच्यामुळे मग त्याला जोडून जे आहे म्हटलं हे पण आपली दोन कामं जे आहेत आपली बघावे आणि कार्यकर्ते वगैरे भेटतात वगैरे चालले.
साहेब, मिलिंद नार्वेकर आणि चंद्रकांत दादांची बी एका कार्यक्रमात भेट झालेली आहेत आणि त्यामध्ये मिलिंद नार्वेकरांनी विचारलं की युती कधी होते, तर चंद्रकांत पाटील म्हणतायत की मीही त्या सुवर्ण क्षणाची वाट पाहतो.
मग चांगली गोष्ट आहे ना, सुवर्ण क्षण आहे ना, मग त्याची वाट पाहायला प्रत्येकाने वाट पाहिली पाहिजे. असल्या सुवर्ण क्षणाची मग आता मी काय सांगू त्याच्यावर?
तर आधीच तीन पक्ष एकत्र आहे.
शिवसेना उबाठा आणि भाजपच्या युतीबाबत
आधीच तीन.
उद्धव ठाकरेंसोबत युती व्हावी असं मिलिंद नार्वेकरांचं म्हणणं होतं.
कोणाचं?
मिलिंद
मिलिंद
मिलिंद नार्वेकर.
नार्वेकरांचं.
नार्वेकर म्हणाले आणि ते या सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय.
तुम्हाला असं वाटतंय का की होईल युती वगैरे?
कोणाचे?
शिवसेना आणि
शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजप.
शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा यावं.
ठाकरे सेना आणि भाजप पुन्हा एकत्र यावं असं एक.
असं आहे बरं आता मला काही कल्पना नाही,
हां.
चंद्रकांत दादा म्हणतायत सुवर्ण क्षणाची मी वाट पाहतोय त्या युतीच्या.
मला काही कल्पना नाही. ते काय म्हणाले हे मला माहिती नाही. त्याचा उद्देश काय विचारण्याचा मिलिंद नार्वेकर यांचा तेही मला माहीत नाही. काय आणि आता असं आहे ना की शेवटी त्या पक्षाचे प्रमुख जे आहे ते ठरवतील, मला काही कल्पना नाही त्याची.
संजय राऊतांनी बी देखील साहेब त्याच्यावर सूचक विधान केलेलं आहे. पुढल्या घडामोडी काय घडणार ते आम्हाला माहीत आहे, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत, संजय राऊत म्हणतायत साहेब.
ठीक आहे,
हे 25
साहेब, खरं
आता ते
तारखेला.
तर ladki bahin
प्रत्येकजण काय काय म्हणतो मला काय माहिती, मी ते मला माहिती नाही, उद्देश काय तो मला माहिती, मी काय सांग.
Ladki bahin yojana जी उद्देशाने सुरू झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे खरं तर अडथळे आले. पहिल्यांदा बांगलादेशी महिलांना त्याचा मोबदला मिळाला. आत्ता खरं तर परप्रांतीय म्हणजे इतर राज्यातील महिलांनी त्याचा मोबदला घेतल्याचं समोर आलंय.
हे नको रे यार, माझी गाडी.
कसं बघता सगळ्याकडे?
हे बघा, एक आहे त्यावेळेला जे आहे
TV9 खाली करा ना बूम.
काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा, कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता. परत कार्यकर्ते जे होते, कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले. ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते, काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत. म्हणजे मला त्यातले जे काय आठवतं की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात, त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावी किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं, म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं, म्हणजे साधारणतः ते गरीब आहेत असं दर्शवतं. तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर, त्या अटी, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि मग त्यावेळेला जे आहे ते ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना. आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एक काही 10-15 दिवसापूर्वी एक मला विचारलं तर मी सांगितलं होतं, आता त्यांना ते पैसे त्यांनी घेतले, कदाचित त्यांचा तो हक्क नव्हता, परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नये.
तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल. एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बुवा आता झालं ते संपलं, पण आता यापुढे सुद्धा हे आमच्या अटी आहेत, ह्या अटीच्या मध्ये बसत असेल तरच तुम्ही ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा, अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा. असे काहीतरी हे केलं पाहिजे. पण एक जण एक म्हणतो, एक जण म्हणतो वसूल करणार, एक म्हणतो नाही वसूल करणार, एक म्हणतो काय काय काय. आता मलाच माहिती नाही की नक्की काय. पण माझं ही सूचना आहे बुवा की लोकांना तुम्ही सगळीकडे काही वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या 4 अटी आहेत का 5 अटी आहेत, याच्या बाहेर जे असतील त्यांनी कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्तीने.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे.
25 तारखेला सुनावणी आहे सर.
हां,
नाशिकच्या पालकमंत्री अगोदर जाहीर करण्यात आलं, त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली, वाद सुरू आहे.
नाशिकच्या पालकमंत्री.
ते मला काय माहिती, मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही, तर मला काय माहिती आहे का?
तुम्ही मंत्री असता तो वाद झाला नसता ना साहेब?
हां,
तुम्ही मंत्री असता तर वाद झाला नसता असं वाटतं तुम्हाला?
अरे असं काय हे असतं ते नसतं झालं, ते हायपोथेटिकल, त्याला काय.
पण सर, साहेब, बाकीच्या ठिकाणी पालकमंत्री आता डीपीडीसीच्या बैठकी सुरू झाली साहेब.
चला,
सर, 25 तारखेला ओबीसीच्या
साहेब,
जरांगेंचं उपोषण
आरक्षणाची सुनावणी आहे.
डीपीडीसीच्या.
आज सुटतंय जणू, सरकार कोणी गेलं नाही. म्हणजे मागच्या वेळेस हाताळताना तुम्हाला माहिती काय झालं, आता ते व्यवस्थित टॅकल होतंय. म्हणजे ते सगळं काय
आता मला काय माहिती आहे, मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललेलं आहे.
ते स्वतःहूनच सोडतायत साहेब,
त्यांना एवढा रिस्पॉन्स मिळत नाही असं
हां,
स्वतःहूनच
दिसतंय.
काल सलाईन काल
उपोषण सोडतायत.
सलग आज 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 सोडणार आहे उपोषणा सगळं.
सलाईन लावली, आज सोडतायत म्हणे दुपारपर्यंत.
चला, शुभेच्छा.
सर तुम्ही एक
25 तारखेला सुनावणी आहे सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत.
आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ शकतं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं OBCचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होतं आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे.
साहेब, बीड प्रकरणावरती खरं तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचा मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर मागणी होती, राजीनामा झाला पाहिजे. आज दादा तिथं जाऊन म्हणतात की जर खंडणी प्रकरणात कोणी मला सापडलं तर मी मोका लावेन, तर ते काय सगळं.
आता खूप लोक बोलत आहेत त्याच्यावर, मी काय बोलू शकतो.
भुजबळ साहेब, तुम्ही आधी हिंदुत्व होतात, सुरुवातीच्या काळामध्ये राजकारणाची सुरुवात तुमची हिंदुत्वाने झाली, नंतर तुम्ही.
झालं, चला रेडी का?
साहेब, आज पुण्यात आहात, भिडेवाडा आणि पुणेवाड्याची ती पाहणी सगळी करणार आहे, काय नेमकं आहे त्या जे आता अपडेट?
नाही, असं आहे ना की शेवटी जे आहे आपण जोपर्यंत त्याच्यावर सतत लक्ष देत नाही तोपर्यंत जे आहे ते या कामाला गती प्राप्त होत नाही. काय, त्यामुळे एकदा मी ठरवलं की आपण गेलं पाहिजे. भिडेवाड्याचं काम सुरू आहे, आता त्यानिमित्तानं त्याचे म्युनिसिपल कमिशनर किंवा इतर इंजिनियर्स वगैरे येतील काय, आणि काम बरोबर त्याचं जो शेड्यूलप्रमाणे चालू आहे की नाही ते पाहतील. त्याचबरोबर फुलेवाड्याचा जो विस्तार.